विश्वेशलिंगसंभूतं विश्वविद्याविबोधकं विश्ववंद्यं सदा वंदे विश्वाराध्यं जगद्गुरुं. श्री सिद्धरामेश्वरांच्या पावन नगरी सोलापूर येथे वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या वतीने काशीपीठाचे जगद्गुरू महास्वामीजींच्या अठ्ठ्याहत्तरवा वर्धापन महोत्सवाच्या निमित्ताने अतिशय सुंदर जंगम वटूंचे सत्कार कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. त्यासाठी प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकाऱ्यांना, उपस्थित सर्व मान्यवरांना काशीच्या पुण्यक्षेत्रातून अनंत मंगलाशीर्वाद प्रदान करीत आहोत. आजच्या या समारंभामध्ये श्री महादेवण्णा चाकोते, शोभाताई बनशेट्टी, डॉक्टर शैलेश पाटील, डॉक्टर रितेश थोबडे, डॉक्टर प्रकाश घाटोळे, श्री सिद्धय्या स्वामी हिरेमठ, श्री दीपक आर्वे साहेब, डॉक्टर मल्लिकार्जुन तरनळी, ॲडव्होकेट बसवराज सलगर, ॲडव्होकेट मंजुनाथ कक्कळमेळी, या कार्यक्रमाचे आयोजन केलेले <clears throat> Shri Rajshekhar Bijapure, Shrimati Sumitra थळंगे आणि उपस्थित समस्त सद्भक्तगण, मातान, सोलापूरचे वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानचे मुख्य संकल्पकर्ता राजशेखर बिजापुरे नेहमी प्रतिष्ठित लोकांचे वाढदिवसाचे कार्यक्रम एक आगळा वेगळा रीतीने करत असतो. त्याला स्वतःच्या वाढदिवसाच्या साठी काही करणार नाही, परंतु समाजातील प्रतिष्ठित लोकांचे, समाजसेवकांचे वाढदिवस अत्यंत हिरिरीने करत असतो. हे राजशेखरांच्या एक विशेषता आहे. म्हणून त्यांनी ज्या ज्या वेळी कार्यक्रमाचे आयोजन करतात त्यावेळी एक विलक्षण रीतीचे आयोजन करून सर्वांच्या लक्षाचे वेध करतात. आज काशीपीठाचे जगद्गुरूंच्या अठ्ठ्याहत्तरवा वर्धापनाच्या निमित्ताने श्री सिद्धरामेश्वर गुरुकुलामध्ये अध्ययन करत असलेले सर्व सैकडो विद्यार्थ्यांना बोलावून त्यांना महावस्त्र वाटप करण्याचा जो संकल्प केलेला आहे तो एक विलक्षण संकल्प आहे. खऱ्या अर्थाने सीधा सीधा महास्वामीजी त्यांना सत्कार करायचा होता, परंतु महास्वामीजी काशीमध्ये आहे, ही संस्था सोलापुरात आहे, म्हणून गुरुकुलातील विद्यार्थ्यांमध्ये महास्वामीजींचे भाव ठेवून, श्रद्धा ठेवून जो कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे हा एक अपूर्व आणि सर्वांना आनंददायी कार्यक्रम आहे.